Audio Jungle.
मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज नऊ जुलै रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची लातूर शहरामध्ये महाशांतता रॅली आहे. या रॅलीनिमित्त लातूर शहरात लाखो लोक एकत्र जमण्याची शक्यता आहे. त्यामुळं लातूर प्रशासनानं वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल केलेला आहे. शहीद वीर भगतसिंग चौक अर्थात पाच नंबर चौक ते राजर्षी शाहू महाराज चौकापर्यंतचा हा मुख्य रस्ता बार्शी रोडचा पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर मुख्य बसस्थानक बंद करण्यात आलेलं असून पी व्ही आर चौक ते भांबरी चौक मार्गे जुना रेणापूर नाक्याचं बस बसस्थानक हे एस टी वाहतुकीसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. हे सगळ्या मार्गामध्ये झालेला बदल या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण सविस्तर पाहूया. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आजच्या मराठा आरक्षण जनजागृती व महाशांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवर लातूर शहरातील वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल. लातूर शहरात आज नऊ जुलै रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत अखंड मराठा समाज जिल्हा लातूर यांच्या वतीने मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचे आयोजन केले असून लातूर शहरात मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जमा होऊन छत्रपती राजर्षी शाहू महाराज चौक येथून मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीची सुरुवात करून अण्णाभाऊ साठे चौक, महात्मा गांधी चौक, महात्मा ज्योतिबा फुले उद्यान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे काढण्यात येणार असून रॅलीमध्ये मोठ्या संख्येने जनसमुदाय एकत्र येऊन विविध ठिकाणी महापुरुषांच्या पुतळ्यास मानवंदना करणार आहे. त्यावेळी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जनतेच्या सोयीच्या व सुरक्षेच्या दृष्टीने लातूर शहरातील विविध मार्गांवर वाहतूक बंद करून पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आलेली आहे. मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली छत्रपती राजर्षी शाहू महाराज चौक, अण्णाभाऊ साठे चौक, महात्मा गांधी चौक, महात्मा ज्योतिबा फुले उद्यान, टाऊन हॉल ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हे सर्व मार्ग सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना म्हणजे S T buses, truck, tempo, taxi, travels व मिनीडोर, कार, मोटरसायकल इत्यादी वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असून नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे लातूर मनपाने आवाहन केले आहे. पी व्ही आर चौकातून शिवाजी चौक व शहरात येणाऱ्या S T buses P V R चौकातून रिंग रोडने नवीन रेणापूर नाका मार्ग रेणापूर नाका येथील बसस्टँडचा वापर करतील. बाकी सर्व वाहने रेणापूर नाक्याकडे किंवा खाडगाव टी पॉईंट मार्गे वाडा हॉटेल किंवा खाडगाव टी पॉईंट, साईधाम, आशियाना बंगला, जुना औसा रोड याचा वापर करतील.
औसा रोड ते शहरात येणाऱ्या S T buses Wada hotel, P R चौक, नवीन रेणापूर नाका या रिंग रोड मार्गे जुना रेणापूर नाका येथील बसस्थानकाचा वापर करतील. तसेच चार चाकी, तीन चाकी व दोन चाकी वाहने जुना औसा रोडवरून आशियाना बंगला, साईधाम मार्गे खाडगाव टी पॉईंट किंवा नाईक चौक मार्गे जगतज्योती महात्मा बसवेश्वर चौक, रिंग रोड या मार्गाचा वापर करतील. अंबाजोगाई रोडने लातूर शहरात येणाऱ्या एस टी बसेस जुना रेणापूर नाका येथील बसस्थानकाचा वापर करतील. अंबाजोगाई रोडने येणारी तसेच चारचाकी, तीन चाकी व दोन चाकी वाहने हे सिद्धेश्वर मंदिराकडील रिंग रोड मार्गे गरुड चौक किंवा गाव भागात जातील. तसेच जुना रेणापूर नाका येथून बालाजी मंदिर जाणाऱ्या मार्गाचा वापर करतील. नांदेड रोडने शहरामध्ये येणाऱ्या एस टी बसेस या गरुड चौक, सिद्धेश्वर चौक, नवीन रेणापूर नाका, रेणापूर नाका मार्गे रेणापूर नाका येथील बसस्थानकाचा वापर करतील. नांदेड रोडने शहरात येणाऱ्या चारचाकी, तीन चाकी व दोन चाकी वाहने सिद्धेश्वर रोड मंदिराकडील रिंग रोडने नवीन रेणापूर नाका रेल्वे स्टेशन, पी आर चौक या मार्गाचा वापर करतील किंवा गरुड चौक, बाभळगाव नाका, बसवेश्वर चौक मार्गे राजीव गांधी चौक या मार्गाचा वापर करतील. तसेच शहरातील वाहतुकीसाठी जनतेस राजस्थान विद्यालयाच्या पॅरलल रोडने बेद्रे कॉम्प्लेक्सच्या बसवे बसवेश्वर चौक मार्गे राजीव गांधी चौक या मार्गाचा वापर करतील. शहरातील वाहतुकीसाठी राजस्थान विद्यालयाच्या पॅरलल रोडने बेद्रे कॉम्प्लेक्सच्या पाठीमागील औसा रोड, आशियाना बंगला, खाडगाव रोड ते रिंग रोडचा वापर करतील. जुना रेणापूर नाका बसस्थानक येथे येणाऱ्या व जाणाऱ्या सर्व बसेस परत त्याच मार्गाचा रिंग रोडचा वापर करतील आणि त्या पुढे जातील.